बघा, एका आयाताची लांबी कंसामध्ये 4a अधिक 5b अधिक 9c तर रुंदी कंसामध्ये a वजा 2b वजा c अशी आहे, तर त्या आयताची परिमिती किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? आयताची परिमिती हे काही सूत्र आहे ते पाठ करा. जसं की आयताची परिमिती काढण्यासाठी आपण सूत्र वापरतो 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. परिमिती काढण्याचं हे सूत्र पक्क लिहून घ्या, पाठ करा. आता गणित काय म्हणते की इथं मांडणी करतो मी, जसं की आयताची परिमिती 2 कंसामध्ये, आता हे भलं लांब लचक असल्यामुळं थोडंसं लिहित असताना याची मांडणी बघा. आयताची परिमिती बराबर 2 कंसामध्ये लांबी ही 4a अधिक 5b अधिक 9c अधिक रुंदी, म्हणून इथं अधिक चिन्ह, रुंदी आहे a वजा 2b वजा c. कंसातील प्रोसेस प्रथमतः हा गुणधर्म 2 कंसाबाहेर इथं 4a आणि a बेरीज 5a sir. लेकरांनो अधिक 5b वजा 2b, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह म्हणजे 5b अर्थात अधिक 5b वजा 2b उत्तर अधिक 3b अधिक 9c वजा c याची गोळाबेरीज अधिक 8c. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडा. कंसातील प्रक्रिया संपली. आता 2 कंसातील पदाला गुणिला म्हणून 2 गुणिला 5a 5 दोन्ही 10a अधिक चिन्ह 2 गुणिला 3b म्हणजे बेतिरी 6b अधिक चिन्ह 2 गुणिला 8c बे आठी 16c. हे या प्रश्नाचं उत्तर.
विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पर्यायासह पाठवत जा ही विनंती. ओके, अर्थात आयाताची परिमिती किती सर? 10A अधिक 6B अधिक 16C. Okay, आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.